नमस्कार. मुक्ता आणि सागर दोघंही घरी आलेले असतात. घरी आल्यानंतर इंद्रा मुक्ताकडे बघून बोलते, ही बघ मुक्ता आलीच, आता ही हळद घेऊन आली असेल, चला चला लवकर माझ्या कोमलला उष्टी हळद लावायला घ्या. तेव्हा मुक्ताच्या हातात काहीच नसतं. त्याच वेळेला इंद्रा मुक्ताला म्हणते, मुक्ता अगं कुठे गेली होतीस तू? तू तर हळद हळद आणण्यासाठी गेली होतीस ना, अगं उष्टी हळद कुठे आहे? तेव्हा मुक्ता म्हणते, मम्मी प्लीज, अहो कुणाची उष्टी हळद लावताय तुम्ही? त्या अभिषेकची? अहो एक नंबरचा नालायक खोटारडा माणूस आहे तो, त्याची उष्टी हळद आपल्या कोमलला लावायची काही एक गरज नाही. तेव्हा मात्र कोमल खूप चिडते आणि कोमल बोलते, वहिनी अगं काय चाललंय काय तुझं? असं का वागतेस तू? असं प्रत्येक वेळेला काय करून मिळतं तुला? प्रत्येक वेळेला तू अभिषेकला तोंडघशी पाडण्याचा विचार करतेस. अभिषेक खरंच खूप चांगला मुलगा आहे, त्याच्याबद्दल असं काहीतरी बोलू नकोस प्लीज, तू असा विचारच करू नकोस. त्याच वेळेला कोमल बोलते, बस झालं. त्यावेळेला मुक्ता म्हणते, अगं तुझं बस कर, तू काय बोलतेस काय नाही तुझं तुला समजतंय का? अगं त्या अभिषेकवरती तू विश्वास ठेवतेस आणि स्वतःच्या वहिनीवरती विश्वास नाही. तुझी वहिनी असं का बोलते का नाही याचा एकदा तरी विचार केलास? तेव्हा कोमल बोलते, वहिनी आहे ना माझा तुझ्यावरती विश्वास. तेव्हा मुक्ता बोलते, आहे ना, तुझा माझ्यावरती विश्वास आहे की नाही? तेव्हा कोमल बोलते, आहे वहिनी, पण प्रत्येक वेळा जर का तू माझ्या सुखाच्या आड येणार असशील तर कसं चालेल? तेव्हा मुक्ता बोलते, वा कोमल वा, तुला खरंच असं वाटतं की मी तुझ्या सुखाच्या आड येते? स्वतःच्या मनाला विचार, अगं मी तुझ्या सुखाच्या आड काय येईन आणि काय मिळणार आहे मला तुझ्या सुखाच्या आड येऊन? कोमल मला सुद्धा तू खुश पाहिजेस, तू तुझ्या सासरी गेल्यानंतर खुश राहिलीस तरच आम्हाला आनंद होईल ना. कोमल जर का तू तुझ्या सासरी गेल्यानंतर दुःखीच राहणार असशील तर त्या त्या याच्यात आम्ही तुला का पाठवायचं? तेव्हा मात्र चांगलाच धक्का कोमलला बसलेला असतो आणि त्यावेळेला कोमल सागरला म्हणते, दादा तुला सुद्धा काहीच बोलायचं नाहीये का? कारण मुक्ता वहिनी प्रत्येक वेळेला येता जाता अभिषेक बद्दल नाही नाही ते बोलत असते, त्याचा अपमान करत असते आणि आम्ही मात्र प्रत्येक वेळेला ते ऐकून घेत असतो. बस झालं दादा, बस झालं, किती दिवस ही नाटकं सहन करायची? प्रत्येक वेळेला मुक्ता वहिनी काही नाही तरी बोलणार आणि आम्ही मात्र तेच ऐकत बसायचं. आता मात्र मला मुक्ता वहिनीचं काहीच ऐकायचं नाही, काय होईल ते होईल, पण मुक्ता वहिनी बस कर, आता जाऊन तिथे काय तमाशा केलायस तो सांग. तेव्हा मुक्ता बोलते, तमाशा? अगं तमाशा मी करते, थांब तुला दाखवते. आणि तिने आणलेला पेन ड्राईव्ह लॅपटॉपला कनेक्ट करत त्या त्यामधला व्हिडिओ तिने कोमलला आणि सगळ्या घरच्यांना दाखवलेला असतो. त्यामध्ये अभिषेक बोलत असतो, हो मी करतोय, मी त्या कोमलला मूर्ख बनवतोय, मला त्या कोमलशी लग्न करण्यात वगैरे इंटरेस्ट नाही. आणि कोण ती कोमल आणि तिच्याशी मी लग्न करेन, मला तिच्याशी लग्न करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. खरं सांगायचं तर मला तिला फक्त बदला घ्यायचा आहे तुमच्यासाठी. तुम्ही जे माझ्या बाबतीत केलं ना तो बदला, आणि त्याचसाठी मी हे सर्व करतोय. पण तुमच्याकडे काय पुरावा आहे मला सांगा ना, तुमच्याकडे काय पुरावा आहे की तुम्ही हे सिद्ध करू शकता? तेव्हा मुक्ता बोलते, नालायका तुला काहीच कसं वाटत नाही हे सर्व करतोयस त्यामुळे. तेव्हा लगेच अभिषेक बोलतो, ते सर्व जाऊ देतो, पण तुम्ही असं का वागताय? तुमच्याकडे पुरावा असेल तर सादर करा. मी माझ्या स्वतःच्या तोंडाने सांगतोय तुम्हाला, माझं लग्न झालंय, माझ्या बायकोचं नाव अनुजा आहे, अजून काय पाहिजे? हे ऐकून कोमलच्या पायाखालची जमीनच सरकते आणि ती खाली बसते. त्याच वेळेला मुक्ता सावनीच्या जवळ जाते आणि सावनीच्या सनसनीत कानाखाली मारते आणि सावनीला बोलते, सावनी लाज वाटली नाही का तुम्हाला? तुम्ही असं कसं काय वागू शकता सावनी? मला तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. सावनी तुम्ही असं वागताना नीट विचार करायला पाहिजे होतात. तुम्ही जे काही वागलात, जे काही केलं ते खूपच चुकीचं केलं. खरं तर तुम्ही असं वागलंच नाही पाहिजे होतात, पण तुम्ही जे काही वागलायत ना ते खूपच चुकीचं आहे. आता मला तुमच्या या कोणत्याच गोष्टीमध्ये पडायचं नाही. त्यावेळेला सावनी बोलते, म्हणजे मी काय असं वागले? त्यावेळेला मुक्ता बोलते, खरं नाही सांगायचं सावनी, या अभिषेकला आमच्या घरात कुणी आणलं? तुम्हीच आणलं ना, तुमच्यामुळेच हे सर्व काही घडलं ना. सावनी बस करावं तुमची नाटकं आणि चालतं पडा. तेवढ्यात तिथून कोमल घराबाहेर पडलेली असते. त्याच वेळेला सागर कोमल कोमल अशी हाक मारत असतो आणि तिच्या पाठीमागे गेलेला असतो. त्यावेळेला मुक्ता सुद्धा तिच्या पाठीमागे जाते, पण इंद्रा मात्र खूपच रडत असते. तिला खूपच दुःख झालेलं असतं. इंद्रा स्वतःच्या डोक्याला हात मारून घेत असते आणि म्हणत असते, काय माझ्या मुलीच्या वाटेला हे दुःख, माझ्या मुलीची अवस्था अशी का केली या माणसाने? या माणसाला कधीच कधीच काहीच भेटणार नाही. जे काही केलंय ना त्याचं पाप मात्र याला भोगावं लागणार. इकडे कोमलला सगळेजण हाक मारत असतात, पण कोमल काही केल्या थांबत नाही. ती अभिषेकच्या घरात शिरलेली असते आणि बसलेल्या अभिजितला अभिषेकच्या सणसणीत कानाखाली मारत त्याला चपलेने तुडवत तुडवत सगळ्यांसमोर बाहेर आणते.
तेव्हा अनुजा मध्ये पडते. अनुजा मध्ये पडताच कोमल तिच्या सणसणीत कानाखाली मारते आणि कोमल अनुजाला बोलते, लाज नाही का वाटत तुला? स्वतःचा नवरा माझ्याशी लग्न करतोय हे बघताना सुद्धा तू शांत कशी काय राहू शकतेस? मला खरंच तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तू जरा तरी विचार करायला पाहिजे होतास. अगं तुझा नवरा माझ्याशी लग्न करतोय हे तू पचवू तरी कसं शकतेस? पैशासाठी? पैसा एवढा महत्वाचा झाला की एखाद्या मुलीच्या मनाशी खेळणार तू? मला खरं तर तुझ्याकडून अभिषेक ही अपेक्षाच नव्हती. माझी मुक्ता वहिनी दरवेळेला तुझ्याबद्दल नाही नाही ते सांगत होती, पण मी मात्र तिच्यावरती विश्वास ठेवला नाही. मी मात्र तिच्यावरती अविश्वास दाखवला, कारण माझा फक्त आणि फक्त तुझ्यावरती विश्वास होता. मला असं वाटत होतं की तू स्वतः खरं बोलतोयस, तू काहीच खोटं बोलत नाहीस असं वाटत होतं, पण नाही, तू मात्र खोटं बोलतच होतास. तुझी हिंमतच कशी झाली माझ्याशी खोटं बोलायची? तुला असं बोलून काय मिळालं? बोल बोल अभिषेक बोल. आणि ती त्याला मारत असते. त्याच वेळेला मुक्तामध्ये पडते आणि मुक्ता कोमलला म्हणते, तू कोणाला मारतेस? या नालायकाला. या नालायकाला मारून काहीही उपयोग नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी या माणसावरती तू विश्वास ठेवायचा नाहीस. मी तुला प्रत्येक वेळेला सांगत आले, पण तू मात्र प्रत्येक वेळेला माझा तिरस्कार केलास, मला नाही नाही ते बोललीस, माझा अपमान केलास. पण आता मात्र बस झालं. आता मात्र मला तुझं काहीच ऐकायचं नाही. जे काही होईल ते होईल, पण लवकरात लवकर मला तुझं सत्य सर्वांसमोर आणायचं आहे. तू काय लायकीचा मुलगा आहेस ते मला सगळ्यांना दाखवायचं आहे. आणि कोमल सगळ्या माणसांसमोर त्याला तुडवत तुडवत त्याची धिंड काढते. तेव्हा मात्र अनुजा कोमल समोर पदर पसरते आणि ती कोमलला बोलते, कोमल प्लीज माझ्या नवऱ्याच्या अब्रूचे असे धिंडवडे काढू नकोस. खरं सांगू का, त्याचा चुकलं मी मान्य करते, पण त्याच्या अब्रूचे असे धिंडवडे काढू नकोस, मी हात जोडते, प्लीज समजून घे. तेव्हा मात्र कोमल बोलते, हो अगं तुझा नवरा माझ्या अब्रूचे धिंडवडे काढत होता तेव्हा तू कुठे गेली होतीस? तुझा नवरा जेव्हा माझ्याशी लग्न करत होता तेव्हा तू कुठे गेली होतीस? तुला मुक्ता वहिनीने घरात आणलं होतं तेव्हा तू मला का सांगितलं नाहीस? तेव्हा जर का तू मला सांगितलं असतंस तर कदाचित ही वेळच आता आली नसती. तुला असं वागून काय मिळालं बोल ना कोमल. अगं मी विचारते ना अनुजा बोल. पण अनुजा मात्र काहीच बोलत नसते. ती हात जोडते आणि माफी मागते आणि म्हणते, मला माफ कर, मी एवढंच तुझ्याशी बोलू शकते, बाकी मला तुझ्याशी काडी मात्रही बोलण्यात अर्थ वाटत नाही. आता बस झालं, आता मला तुझ्याशी काहीच बोलायचं नाही.
तेव्हा मात्र कोमल असं बोलल्यावरती अनुजा बोलते, कोमल माझ्या नवऱ्याचं चुकलं, माझं चुकलं, मी तुझी क्षमा सुद्धा मागते, तू मला माफ कर, पण प्लीज माझ्या नवऱ्याला पोलिसांच्या ताब्यात देऊ नकोस. त्याच वेळेला सागर म्हणतो, लाज नाही वाटत? अगे एक मुलगी असून सुद्धा दुसऱ्या मुलीच्या आयुष्याशी खेळत होतीस, पैशासाठी हे सर्व करत होतीस, तिथेच तर सर्व संपलं. एवढ्या खालच्या थराला जाऊन कसे काय वागू शकता तुम्ही? मला तर तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. खरं तर तुम्ही असं का वागताय तेच मला कळत नाही. आता बस झालं, आता मला तुमच्याशी बोलायचंच नाही. खरं तर तुमच्यासारख्या माणसाशी आम्ही संबंध जोडायला निघालो होतो, पण नशीब आमचं की मुक्ता आमच्या सोबत होत्या आणि मुक्तानी या अभिषेकला ऑलरेडी ओळखलं होतं, म्हणून तर म्हणून तर या अभिषेकचा खरा चेहरा आम्हाला सर्वांसमोर आणायचा होता. पण कसा आणायचा? कोमल, आजपर्यंत तुझी मुक्ता वहिनी कधीच खोटं बोलली नाही, पण तू मात्र तिच्यावरती अविश्वास दाखवलास, त्यामुळे मला गप्प बसावं लागलं. अगं तू या नालायक माणसाची माफी मागायला मुक्ताला पाठवलंस आणि मुक्ताने तुझ्यासाठी फक्त या नालायक माणसाची माफी मागितली. तेव्हा कोमल मुक्तासमोर हात जोडते आणि म्हणते, मुक्ता वहिनी खरंच मला माफ कर, माझं चुकलं. मुक्ता वहिनी खरंच मला माफ कर, माझं चुकलं. खरं तर तुझी माफी मागावी तेवढी कमी आहे, पण एक शेवटची संधी मला दे मुक्ता वहिनी, मी परत कधीच असं काही करणार नाही. तू म्हणशील ते वागायला तयार आहे. त्याच वेळेला मुक्ता म्हणते, कोमल अगं काय बोलतेस तू बाळा? अगं तुझं सुख ज्याच्यात त्याच्यात आमचं सुख. तुझ्या आयुष्याचं वाटोळ होऊ नये असं आम्हाला वाटतं आणि म्हणून तर आमचे प्रयत्न चालू आहेत. तू असा विचारच का करतेस? असा विचार सुद्धा करू नकोस. माझ्या मनी ध्यानी सुद्धा तसं काहीच नाही. मी फक्त एकच गोष्ट सांगते, ती म्हणजे काही झालं तरी लवकरात लवकर या माणसाचा खरा चेहरा तुझ्या समोर आला तेच माझ्यासाठी खूप आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर कोमलने अभिषेक आणि सावनीच्या विरोधात पोलिसात तक्रार केली पाहिजे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.